हे आमचे घरचे छोटेसे तळे. तळ्यात मासे आहेत, माशांची पिल्ले आहेत. मासे खायला निळ्या चोचीचा एक बगळाही येतो. आमची वीरांगना त्या बगळ्याला धावून धावून उडवून लावते. तळ्यात बेडकंही आहेत. बेडकांच्या पाठी कधी कधी सापही येतो. काठावर लिंबू, मोसंबी, आंबा ही फळझाडे, रातराणी, चाफा, जास्वंद अशी फुलझाडे आहेत. काठावर लिंबू, मोसंबी, आंबा ही फळझाडे, रातराणी, चाफा, जास्वंद अशी फुलझाडे आहेत. फुलपाखरे डोलत असतात. उन्हाळ्यात वीरांगना, गौतमी, ठोंब्या, कानफाट्या तळ्यात डुंबतात. पाणी आहे तर जीवन फुलते. सोबतीला झाडे असली की आयुष्य बहरते. पाणी आहे तर जीवन फुलते. सोबतीला झाडे असली की आयुष्य बहरते. पाणी नसले की जीवन सुकून जाते आणि झाडे नसली की आयुष्य वैराण होते. थेंब पाण्याचा आणि पान झाडाचे जिवंत ठेवतात श्वास आपले.